नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र अर्णवच्या समोर सगळं काही सत्य आल्यानंतर आता अर्णवला खूप मोठा एक धक्का बसतो. ईश्वरीच्या बाबतीत त्याचा एक खूप मोठा गैरसमज होतो आणि तो ईश्वरीला चांगलं धमकावतो. तू आणि तुझ्या आईने मात्र माझ्यापासून हे सत्य लपवलं आणि तुझ्या आईला मात्र आता मी विचारलेल्या सगळ्या काही प्रश्नाची उत्तर द्यावीच लागते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर प्लीज प्लीज माझं ऐकून घ्या. परंतु आता अर्णव काही ऐकायला तयार नसतो. अर्णव तो मोबाईल आणि जे काही ते रेकॉर्डिंग वगैरे आहे सर्व काही अगदी तेथून रागाने उचलतो आणि आता मात्र ईश्वरी ही अर्णवला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु अर्णव काही ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तू आता मध्ये काहीच बोलायचं नाही. म्हणून आता तो ईश्वरीला जोरात ढकलून देतो. ईश्वरी बेडवर जाऊन पडते आणि आता वल्लरी मात्र इतकी खुश होत असते. वल्लरी म्हणते की चिडलेला अर्णव आणि त्याच्या मागे अगदी विनवण्या करणारी ही ईश्वरी आणि आता अगदी वल्लरीच्या मनासारखे होते. आणि शेवटी मात्र अर्णव घाईने आता सुप्रियाला हे सगळं जाब विचारायला जायला निघतो. तो गाडीमध्ये बसतो आणि ईश्वरी आता त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि आता मात्र ही मुलगी आपल्या घरामध्ये परत काही येत नसते म्हणून आता वल्लरीला खूपच आनंद होत असतो. आता अर्णव घाईने रागाने गाडीत बसतो. ईश्वरी खूप विनवण्या करत असते. अर्णव रागाने मात्र आता तेथून लगेच निघून जातो. ईश्वरीचा सुद्धा तो विचार करत नाही. ईश्वरी अर्णवच्या मागे धावत असते, परंतु अर्णव काही ऐकायला तयारच नसतो आणि शेवटी अर्णव निघून जातो. ईश्वरी सर म्हणून जोरात ओरडते, पण तरी सुद्धा अर्णव काही ऐकत नाही आणि रागाच्या भरात अर्णव निघून जातो. ईश्वरी तेथेच थांबते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.